नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की SSD हा हार्ड डिस्कला पर्याय आहे का, त्याचबरोबर SSD आपल्या लॅपटॉप किंवा पी सीमध्ये इन्स्टॉल केल्यानंतर लॅपटॉपचा किंवा पी सीचा स्पीड वाढतो का, त्याचबरोबर मी माझ्या लॅपटॉपमध्ये SSD install केल्यानंतर मला आलेला एक्सपिरियन्स, या सगळ्या बाबी आपल्यासोबत मी शेअर करणार आहे आणि सगळ्या प्रश्नाची उत्तरे आपणास मी या ठिकाणी देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, इन्फॉर्मेटिव्ह आहे. याचा वापर करून आपल्याला नेमकं SSD आपल्या लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल करायचं किंवा नाही तर याची संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया, जाऊया आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर.
मित्रांनो, आपणही आपला लॅपटॉप किंवा पी सीच्या स्पीडमुळे परेशान असाल तर निश्चित हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. तर सुरुवातीला बघू आपण, आपल्याला दोन पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे. एक तर आपल्या लॅपटॉपमध्ये याच्या अगोदर हार्ड डिस्क आहे ज्याला आपण hdd म्हणतो, आणि आता अजून एक टेक्नॉलॉजी आलेली आहे SSD, ज्याला सॉलिड स्टेट ड्राईव्ह असं म्हटलं जाते. तर या दोन्ही पर्यायापैकी आपला जो नवीन पर्याय आलेला आहे तर तो आपण नेमका आपल्या लॅपटॉप किंवा पी सीमध्ये इन्स्टॉल करून आपल्या लॅपटॉप किंवा पी सीचा स्पीड वाढवता येईल का आपल्याला, तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर सुरुवातीला इन्फॉर्मेशन बघूया आपण SSD म्हणजे नेमकं काय. तर SSD म्हणजे सॉलिड स्टेट ड्राईव्ह. बघा, या ठिकाणी ही एक ऑपरेटिंग सिस्टम आहे, ज्याप्रमाणे हार्ड डिस्क एक ऑपरेटिंग सिस्टम आहे त्याचप्रमाणे SSD एक ऑपरेटिंग सिस्टम आहे. लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर विकत घेतल्यानंतर आपल्यासमोर एक दोन पर्याय उपलब्ध होतात, एक SSD किंवा H D D hard disk, आणि या दोन्हीचा उपयोग साधारणतः डेटा साठवून ठेवण्यासाठी केला जातोय. परंतु असं म्हटलं जातं की एस एस डीचा वेग हा हार्ड डिस्कपेक्षा सहा पटीने जास्त आहे, म्हणजे सहा पटीने ती हार्ड डिस्कपेक्षा फास्टपणे काम करते. सहा पटीने फास्ट काम केल्यामुळे निश्चितच आपल्या लॅपटॉप किंवा पी सीचा वेग वाढू शकतो, परंतु खरंच तो वाढतो का ते पुढे बघूया आपण व्हिडिओमध्ये. त्यानंतर आपण हार्ड डिस्कबद्दल थोडी माहिती बघूया.
बघा मित्रांनो, या अशा प्रकारचे हे चित्र किंवा इमेज आपण याच्या अगोदर बघितले असेल. ही जी इमेज आहे ती हार्ड डिस्कची आहे. हार्ड डिस्कला एच डी डी असं म्हटलं जाते, हार्ड डिस्क ड्राईव्ह त्याचं नाव आहे. ही एक जुनी Operating System आहे आणि अनेक काळापासून लॅपटॉप किंवा पी सीमध्ये साधारणतः हार्ड डिस्कचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो आणि तो वापर यासाठी की हार्ड डिस्क ही एस एस डीच्या तुलनेमध्ये स्वस्त आहे आणि कम्प्युटर आणि लॅपटॉप बनवणाऱ्या ज्या कंपन्या आहे की आपल्या लॅपटॉप किंवा पी सीमध्ये हार्ड डिस्कचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर करतात. आता बघूया आपण एस एस डी आणि हार्ड डिस्क यामधील फरक आणि त्यानंतर बघूया आपण नेमकं आपण कोणती Operating System वापरायला हवी. तर बघा या ठिकाणी आपण थोडा डिफरन्स बघूया यामधला एस एस डी आणि हार्ड डिस्कमधला. तर सुरुवातीला आहे एस एस डीमुळे लॅपटॉप पी सी अधिक वेगाने काम करतो. बघा असं म्हटलं जातं की बा एस एस डी हे नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्यामुळे लॅपटॉप किंवा पी सीचा वेग वाढतो, तो वेगाने काम करतो. मात्र याच्या अगोदर आपण बघितले आपल्या लॅपटॉप किंवा पी सीमध्ये हार्ड डिस्क आहे, परंतु त्यामुळे पी सी स्लो चालतो, हळू चालतो असं म्हटलं जाते. त्यानंतर बघा एस एस डी जर आपण आपल्या लॅपटॉप किंवा पी सीमध्ये इन्स्टॉल केली तर त्याच्यामुळे काही सेकंदात आपला पी सी किंवा लॅपटॉप बूट अप होतो, म्हणजे सुरू होतो. परंतु या ठिकाणी ज्यावेळेस हार्ड डिस्क असेल आपल्या लॅपटॉप किंवा पी सीमध्ये तर तो स्टार्ट व्हायला खूप वेळ लागतो. त्यानंतरचा पुढचा फरक बघूया आपण की <clears throat> कोणतंही ॲप्लिकेशन किंवा सॉफ्टवेअर आहे ते एस एस डीमुळे काही सेकंदामध्ये ओपन होते बघा या ठिकाणी. आणि जर हार्ड डिस्क असेल आपल्या लॅपटॉप किंवा कम्प्युटरमध्ये तर कोणतंही सॉफ्टवेअर किंवा ॲप्लिकेशन ओपन होत असताना वेळ लागतो किंवा not responding असे मॅसेज येतात आणि खूप वेळ लागतो. त्यानंतरचा पुढचा फरक बघूया मित्रांनो, या ठिकाणी पॉवर कन्झम्पशन खूपच कमी आहे. आपण जर एस एस डीचा वापर आपल्या लॅपटॉप किंवा पी सीमध्ये केला तर जे पॉवर कन्झम्पशन आहे, इलेक्ट्रिसिटीचं कन्झम्पशन आहे ते खूपच कमी आहे. मात्र हार्ड डिस्क जर असेल आपल्या लॅपटॉप किंवा पी सीमध्ये तर पॉवर कन्झम्पशन जास्त होते. तर हा हे एक मूलभूत फरक आहे. त्यानंतरचा पुढचा फरक बघूया आपण. यानंतर एस एस डीची किंमत ज्या मित्रांनो या ठिकाणी एक सांगायचं तात्पर्य म्हणजे की हार्ड डिस्कची किंमत ही कमी आहे, मात्र एस एस डी हे नवीन टेक्नॉलॉजी असल्यामुळे निश्चितच त्याची किंमत थोडी हार्ड डिस्कच्या तुलनेत जास्त आहे. परंतु आता बाजारामध्ये कमी किमतीच्या सुद्धा हार्ड डिस्क उपलब्ध होत आहे, त्या किमतीसमोर आपण बघूया. त्यानंतर बघा या ठिकाणी की एस एस डीमध्ये फिरते पार्ट नसल्यामुळे ट्रॅव्हलिंग करताना डॅमेज होण्याची भीती नसते. ज्यावेळेस आपण आपला लॅपटॉप ट्रॅव्हलिंगमध्ये वापरतो तर त्यावेळेस एस एस डीमध्ये कोणतेही फिर फिरते पार्ट नसल्यामुळे कोणताही डेटा किंवा आपल्या लॅपटॉपला डॅमेज होण्याची भीती नसते. मात्र हार्ड डिस्कचा विचार जर आपण केला तर त्यामध्ये बघा या ठिकाणी हार्ड डिस्कमध्ये की या ठिकाणी फिरती तबकडी आहे आणि रायटर आहे, तर त्यामुळे ज्यावेळेस आपण प्रवासामध्ये अशा प्रकारचा एच डी हार्ड डिस्कचा लॅपटॉप ज्यावेळेस वापरतो तर त्यावेळेस डॅमेज होण्याची भीती असते. त्यानंतरचा मूलभूत फरक आपल्याला दिसून येईल की एस एस डी ज्या लॅपटॉप किंवा कम्प्युटरमध्ये आहे त्याच त्याचा आवाज अतिशय कमी असतो किंवा कोणताही आवाज ते करत नाही. मात्र हार्ड डिस्क असलेले लॅपटॉप किंवा कम्प्युटर आहे तर त्यामध्ये अधिक आवाज आपल्याला दिसून येतो, अधिक आवाज करते ती सिस्टम. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण फरक अभ्यासत असताना या ठिकाणी किमती बघूया, एस एस डीच्या किमती आणि एच डीची किंमत. या ठिकाणी बघा, या ठिकाणी एकशे वीस जी बी एस एस डीची किंमत आहे चौदाशे तीसपासून दोन हजार पर्यंत. त्याचबरोबर दोनशे छप्पन जी बीची जी एस एस डी आहे ती आपल्याला मिळू शकेल एकवीसशे पंच्याण्णवपासून तीन हजार रुपयापर्यंत. त्यानंतर पाचशे G B S S D चार हजार रुपयापासून ते सात हजार रुपयापर्यंत आपल्याला मिळू शकेल. त्याचबरोबर one T B S S डीची किंमत आहे सात हजार सहाशे एकोणसाठपासून पुढे. अशा प्रकारच्या ह्या किमती ह्या ऑनलाईन किमती मी ॲमेझॉनहून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर आता जर आपण हार्ड डिस्कची किंमत जर बघितली, साधारणतः पाचशे जी बी हार्ड डिस्क आपल्याला तेराशे पंचेचाळीसला किंवा तिथून पुढे मिळू शकेल. त्यानंतर one T B hard disk आहे ती चार हजार रुपयापासून पुढे मिळू शकेल. या ठिकाणी जर आपण कंपॅरिझन जर केलं तर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की एस एस डीच्या ज्या किमती आहे त्या हार्ड डिस्कपेक्षा जास्त आहे, त्या तुलनेत हार्ड डिस्क कमी किमतीमध्ये येऊ शकेल. आता बरेच जणांकडे जे लॅपटॉप आहे किंवा पी सी आहे तर त्यामध्ये हार्ड डिस्क असल्यामुळे एक तर स्पीड कमी झालेला आहे, तर त्यामुळे आपण असा विचार करतो की आपल्या लॅपटॉप किंवा पी सीची आपण रॅम बदलूया. रॅम बदलल्यानंतर निश्चितच पी सी किंवा लॅपटॉपचा वेग वा वाढेल असं आपल्याला वाटतंय. परंतु बऱ्याच लॅपटॉप किंवा पी सीमध्ये जे कंपन्या आहेत त्या त्यांनी एक पॅरामीटर दिलेले असतात किंवा कॉन्फिगरेशन केलेले असते, त्यामुळे आपल्याला रॅम सहसा बदलता येत नाही. त्यामुळे रॅम बदलण्याच्या भानगडीत न पडता एस एस डी इन्स्टॉल केल्यास आपल्या लॅपटॉप किंवा पी सीचा स्पीड हा सहा पटीने वाढू शकतो. आणि ज्यावेळेस आपण एस एस डी आपल्या लॅपटॉप किंवा पी सीमध्ये इन्स्टॉल केली, त्यानंतर आपल्या पी सी किंवा लॅपटॉपमधील जी काही हार्ड डिस्क आहे तर ती हार्ड डिस्क काढून त्याचा वापर आपल्याला एक्सटर्नल स्टोरेजसाठी करता येईल. तर यासाठी आपल्याला साधारणतः दोन ते तीन हजार रुपयाचा खर्च येऊ शकतो.
पुढच्या स्लाईडमध्ये आपण बघूया की जो माझा एक्सपिरियन्स आहे तर तो मी ज्यावेळेस माझ्या लॅपटॉपमध्ये एस एस डी इन्स्टॉल केल्यानंतर मा मला जो आलेला एक्सपिरियन्स आहे तो या ठिकाणी मी आपणासमोर शेअर करतो या ठिकाणी. तर बघा मित्रांनो, याच्या अगोदर आपला जो लॅपटॉप आहे तर त्यामध्ये पाचशे जी बीची हार्ड डिस्क होती, पाचशे जी बीची ह्या हार्ड डिस्क होती, परंतु लॅपटॉपचा स्पीड अतिशय कमी होता. टू जी बी रॅम आणि पाचशे जी बी हार्ड डिस्क असल्यामुळे निश्चितच लॅपटॉपचा स्पीड आजच्या काळामध्ये खूप कमी होतो, कारण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी अनेक सॉफ्टवेअर चालवायचे असतात, त्यानंतर यूट्यूबवर व्हिडिओ बघायचे असतात किंवा अनेक वेबसाईट किंवा अनेक कामे आपल्याला लॅपटॉपवर करायची असतात. त्यामुळे निश्चितच टू जी बी रॅम असेल आणि या ठिकाणी पाचशे जी बी हार्ड डिस्क असेल तर निश्चितच आपल्या लॅपटॉप किंवा पी सीचा स्पीड कमी होतं. तर त्याऐवजी आपण आपल्या या लॅपटॉपमध्ये साधारणतः दोनशे छप्पन जी बीचा, बघा या ठिकाणी दोनशे छप्पन जी बीचे आपण एस एस डी इन्स्टॉल केली आहे चार पाच दिवसापूर्वी. त्यानंतर मला असं दिसून आलं की आपला जो लॅपटॉप आहे तर त्याचा स्पीड खूप वाढलेला आहे. म्हणजे आता याच्या अगोदर मी विचार करायचो एकदा रॅम बदलून टाकू किंवा लॅपटॉप बदलून टाकू, याचा स्पीड खूप कमी झालेला आहे. परंतु ज्यावेळेस मी एस एस डी इन्स्टॉल केलं लॅपटॉपमध्ये तर त्यानंतर स्पीड एवढा वाढला की काही सेकंदामध्येच आपला लॅपटॉप बूटअप होतो, म्हणजे लगेच स्टार्ट होतो काही सेकंदामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपल्याकडे जो आहे एकशे वीस जी बी पासून आपण तो एस एस डी आपल्या लॅपटॉप किंवा कम्प्युटरमध्ये वापरू शकतो. परंतु साधारणतः दोनशे छप्पन जी बी किंवा त्यापासून पुढे जर एस एस डी आपण इन्स्टॉल जर केला तर आपल्याला साधारणतः या ठिकाणी बघा एकवीसशे ते तीन हजार रुपयापर्यंत आपल्याला खर्च तो येऊ शकेल. परंतु तो एस एस डी आपण एकदा इन्स्टॉल केला आपल्या लॅपटॉपमध्ये तर निश्चितच आपल्या लॅपटॉपचा स्पीड पहिल्यापेक्षा खूप वाढलेला असेल. आता या ठिकाणी ज्यावेळेस आपण हे एस एस डी घेण्यासाठी मार्केटमध्ये जातो किंवा एखाद्या कम्प्युटर सेंटरला जातो तर त्यावेळेस ते लोक काय करतात की याची जी किंमत आहे ते एकशे वीस जी बी आहे तर तो साधारणतः आपल्याला चौदाशे तीस ते दोन हजार असेल अशी किंमत असेल तर डायरेक्ट अडीच हजार रुपये सांगतात. त्याचबरोबर एकशे छप्पन जी बीचा असेल तर त्याची किंमत तीन हजार सांगतात. परंतु जर ऑनलाईन जर बघितलं तर ऑनलाईन किमती या ठिकाणी कमी दिसून येतात आपल्याला, परंतु हे लोक चारशे पाचशे रुपये आपल्याकडून एक्स्ट्रा घेतात. म्हणून ज्यावेळेस आपण
SSD विकत घेण्यासाठी बाजारात जाल तर अगोदर ऑनलाईन किमती माहिती करून घ्या. ऑनलाईन किंमत माहिती करून घेतल्यानंतर त्या दुकानदाराला सांगा की बुवा साधारणतः दोनशे छप्पन जी बी हा एकवीसशे पंच्याण्णवपासून ते तीन हजार रुपयापर्यंत मिळू शकतो, परंतु तुम्ही एक्स्ट्रा पैसे सांगत आहे तर होऊ शकते. फक्त आपल्याला त्याला इन्स्टॉल करण्यासाठी तीनशे चारशे रुपये द्यावं लागेल सर्व्हिस सेंटरला. म्हणजे आपल्याला साधारणतः तीन साडेतीन हजार रुपयापर्यंत दोनशे छप्पन जी बीची SSD आहे ती आपल्या लॅपटॉपमध्ये आपल्याला इन्स्टॉल करता येईल. आणि जो आपण जी हार्ड डिस्क आहे आपल्याकडे या ठिकाणी आपल्या लॅपटॉप किंवा पी सीमधली, तर ती काढून त्याचा वापर आपल्याला एक्सटर्नल स्टोरेज म्हणून करता येईल. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला कोणतंही आपल्या लॅपटॉप किंवा पी सीमधलं जे बॅकअप घ्यायचं असेल तर ते बॅकअप आपल्याला एक्सटर्नल टो स्टोरेज म्हणून आपल्या हार्ड डिस्कमध्ये घेता येईल. तर मित्रांनो, निश्चितच SSD हा एक चांगला पर्याय आहे. त्याचबरोबर आपण जर आपला लॅपटॉप किंवा पी सीचा स्पीड वाढवू इच्छित असाल आणि कोणते सॉफ्टवेअर आपल्या लॅपटॉप किंवा पी सीवर चालू शकत चालू इच्छित असाल तर निश्चितच SSD हा खूप चांगला पर्याय आहे. आणि हे इन्स्टॉल केल्यानंतर मी खात्रीने सांगतो की आपल्याला आपला लॅपटॉप बदलण्याची गरज पडणार नाही किंवा आपल्याला आपल्या लॅपटॉपमधील रॅम बदलण्याची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण SSD आणि हार्ड डिस्कमधला फरक बघितला आणि आपण सुद्धा SSD इन्स्टॉल करायला काही हरकत नाही, त्याच्यामुळे आपल्या लॅपटॉप किंवा पी सीला कोणताही धोका होत नाही. आणि येणारी टेक्नॉलॉजी ही एस एस डीवरच अवलंबून असणार आहे किंवा येणारे लॅपटॉप आणि पी सी आता इथून पुढे जशी जशी किंमत कमी होत जाईल तर ते सगळे SSD इन्स्टॉल केलेलेच असतील, त्यामुळे निश्चितच भविष्यामध्ये अजून याच्या किमती कमी होऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी माझा जो एक्सपिरियन्स आहे SSD वापरण्याचा तो तो आपल्याकडे या ठिकाणी शेअर केलेला आहे. मला आशा आहे की आपण सुद्धा एक नवीन पर्याय म्हणून याचा वापर करावा, जेणेकरून आपल्या लॅपटॉप किंवा पी सीचा स्पीड वाढू शकेल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर या संदर्भात काही प्रॉब्लेम असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉमेंट करा, म्हणजे आपल्याला त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे सहजपणे देता येईल. धन्यवाद मित्रांनो.